मंडलांसोबत बैठक झाली आणि यावर्षी तिलक रोडचे मिरवणूक अत्यंत चांगले रीत्याने आणि लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यावर योग्य प्रशासना करून नियोजन करण्यात येईल अशा प्रकारची चर्चा झाली आणि अत्यंत चांगले वातावरण बैठक झाली तुम्ही सज्ज दम दिला की सात पिढ्या दारू येणार नाही बरोबर आहे विसर्जन मिरवणुकीचे दिवशी ज्यावेळी डे असते त्यावेळी जर कोणी अशा हिंमत करत असतील तर अशा प्रकारचे कारवाई होईल की त्यांना लक्षात राहील ही सूचना आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना दिली आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसारमाध्यमाला देण्यात आलेली आहे मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शक नियमानुसार कायदेशीरित्याने होईल यामध्ये कोणाही Who do पोलीस पुणे शहर पोलीस दलांच्या भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे पुढच्या काळात पंतप्रधान मोठ्या प्रमाणामध्ये कोणताही प्रकारची कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल ही युग टेक्नॉलॉजीचे आहे पारदर्शकता हे आहे लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खर तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही ही नियम आहे कोटाची याबद्दल लॉ पण आहे म्हणून कृपया करून याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही व्हिडिओ आहे तो तुम्ही बाहेर दिले एकनाथ खडसे म्हणाले आणि दुसरं आणि याबद्दल एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाही मी क्लिअर सांगितले रिपीट एकदा परत करतो कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही झालेली नाही काही अगर कोणीही तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही व्होट फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील त्याबद्दल कर्मचारी सांगितले साहेब आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती गुप्त माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे याबद्दल मनात